प्रबळ झालंय भाग्य, लाभ मिळेल योग्य. आयुष्यातील प्रत्येक दिवस म्हणजे एक नवीन सुरुवात असते. नवीन आशेने, नवीन ध्येयाने, नवीन विचारांनी सामोरे जा, यश तुमचंच असेल. ही बाब मकर राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मकर राशीचे स्वामी शनिदेव धनस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे साडेसातीचा हा तुम्हाला शेवटचा टप्पा सुरू आहे. विशेष बाब म्हणजे शनिदेव या काळात वक्री अवस्थेत आहे. शनिदेव हे विश्वाचे न्यायाधीश आहेत, त्यामुळे स्वतःच्या राशीला देखील ते सूट देत नाही. तुम्ही कर्तव्य पूर्ण करा, मी तुम्हाला धनलाभ देईल असं शनिदेव मकर राशीला कायमच सांगत असतात. आज जेव्हा ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान असल्यामुळे त्यांचे अत्यंत सकारात्मक परिणाम मकर राशीला प्राप्त होऊ शकतात. त्यानुसारच या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश देखील आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे शनिदेव या काळात तुमच्या धनस्थानातच विराजमान आहे. धन अधिपती धनस्थानात असून त्यांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर म्हणजे वास्तुवाहनाच्या स्थानावर पडत आहे. त्यांची सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर तर दशम दृष्टी लाभस्थानावर पडत आहे. म्हणजे धनेश धनात बसून लाभावर दृष्टी टाकत आहे. ही अत्यंत सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. त्यातून धनलाभ होणं, वास्तूतून लाभ होणं, अचानक धनलाभ होणं आणि लाभाच्या संधी निर्माण होणं असे अनेक शुभ प्रभाव मकर जातकांना या काळात प्राप्त होऊ शकतात. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीच्या तृतीय स्थानात राहू ग्रह विराजमान आहेत. तृतीय स्थानातील राहू हा माणसाला प्रचंड मोठं यश देतो. त्याचं कारण आहे की राहू म्हणजे अटॅचमेंट होय. राहू म्हणजे मी काहीही करून मिळवणारच असा ग्रह जेव्हा तृतीय या परिश्रमाच्या स्थानात जातो तेव्हा व्यक्ती प्रचंड परिश्रम करतो, परिश्रमाने ध्येय साध्य करतो. म्हणून तृतीय या उपचय स्थानातील राहू हा तुमच्यासाठी सकारात्मक ठरतो, जो या काळात तुमच्या तृतीय स्थानात राहणार आहे. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येणार नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही. किंबहुना वास्तू महाग पडण्याची थोडीशी शक्यता या काळात निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभ काळाची वाट बघावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. या गोष्टी जर शुभ काळात शुभ योगांवर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात, जे पुढे तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विवाह योग्य वधू वरांचे विवाह जुळून येणं, वैवाहिक सौख्य प्राप्त होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. तुम्ही प्राथमिक शिक्षण घेत असाल तर उत्तम यश, माध्यमिक शिक्षण घेत असाल तर अत्यंत उत्तम यश आणि उच्च शिक्षण घेत असाल तर शिक्षणासह अर्थलाभ देखील तुम्हाला प्राप्त होणार आहे. असे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना आरोग्यदायक आहे. उत्तम आरोग्य, उत्तम परिश्रमाचा हा काळ आहे. मात्र उष्णता वाढणं, थोडंसं पोटात दुखणं असे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने स्वतःची थोडी काळजी घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मकर जातक नोकरी करीत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठ्या भाग्याचा म्हणता येईल. म्हणजे कामाच्या ठिकाणी यापूर्वी तुमच्या हातून ज्या संधी निघून गेल्या असतील त्या तुम्हाला आता भाग्याने प्राप्त होणार आहेत. तर व्यावसायिक मकर जातकांसाठी या काळात नवीन क्रिएटिव्हिटीच्या संधी निर्माण होणार आहेत. एखादा व्यक्ती जेव्हा व्यवसाय करतो तेव्हा सतत काहीतरी नवीन करणं, क्रिएटिव्ह कार्य करणं अशा अनेक सुप्त इच्छा त्याच्या मनात असतात. त्यानुसार हा महिना मकर जातकांसाठी अत्यंत लाभदायक आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती स्वतःच्या भाग्यस्थानात उच्चीचे मूळ त्रिकोण राशीचे विराजमान आहे, ज्यामुळे या काळात तुमचं भाग्य अत्यंत प्रबळ झालं आहे असं आपण म्हणू शकतो. तसंच तुमच्या कर्मस्थानात मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. मुख्यतः कर्मस्थानात 3 दिवसांसाठी लक्ष्मी योग देखील निर्माण होणार आहे. याशिवाय धनेश धनस्थानात हा देखील एक मोठा शुभयोग आहे. तुमच्या पंचम या त्रिकोण स्थानात गुरुदेव विराजमान असणं हा देखील एक शुभ संकेत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शुक्रदेव सुरुवातीला तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, त्यानंतर ते लाभस्थानात जाणार आहे. त्यांचे हे दोन्ही गोचर मकर राशीसाठी शुभदायक ठरतील. कर्म अधिपती जोपर्यंत कर्मस्थानात आहे तोपर्यंत ते तुम्हाला कर्मासाठी प्रवृत्त करतील, तसंच लाभात गेल्यावर लाभ देखील देतील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. मंगळदेव या काळात षष्ठ स्थानात म्हणजे अर्थत्रिकोणाच्या दुसऱ्या स्थानात विराजमान आहेत.
उपचय स्थान असल्यामुळे मंगळदेवांना ते विशेषत्वाने मानवतं, ज्यामुळे ते तुम्हाला लाभ प्रदान करतील. मुख्य बाब म्हणजे तुमच्या राशी स्वामीसह त्यांचा नवपंचम योग घडून येत आहे. अर्थात लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना खर्चाचा राहील. सगळ्यात मोठा खर्च तुम्ही शिक्षणावर, संततीच्या प्रगतीवर, संततीच्या शिक्षणावर, संततीच्या हौसमौजेवर करणार आहात. या सर्व जबाबदाऱ्या हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा विभाग असतो. काही खर्च हॉस्पिटल किंवा आरोग्यावर देखील होताना दिसत आहे. तसंच दर महिन्याला काही खर्च सर्वांनाच लागू असतात, ते तुम्हाला करावे लागणार आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस हे संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 3, 13 आणि 21 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 11, 19 आणि 28 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या आणि वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार मकर राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात सोने किंवा चांदीच्या कोणत्याही वस्तू जसे की स्वस्तिक, ओम, श्री, हत्ती, कलश, दीपक, गरुड, घंटी, पात्र, श्रीयंत्र, आचमनी, मुकुट, त्रिशूल अशा एखाद्या कोणत्याही वस्तूची खरेदी करावी. तसेच त्यांना देवी मातेच्या चरणी ठेवून त्याची पूजा करावी. त्यानंतर नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी त्या वस्तूंना गुलाबी रेशमी कापडामध्ये बांधून तिजोरीमध्ये किंवा पैसे ठेवण्याच्या जागी ठेवावे. हा उपाय जर तुम्ही केला तर आश्चर्यकारक पद्धतीने धनवृद्धी होताना दिसेल, म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर 2024 कसा राहील यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.